आज या जालना शहरामध्ये धनगर समाजा असा एक खूप मोठा मोर्चा या ठिकाणी आज निघलेला आहे. या महाराष्ट्र सरकारमध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये एवढ्याने मोर्चे का निघत आहे, ही खरंच एक निंदनीय गोष्ट आहे. कुठेतरी महाराष्ट्रामधला प्रत्येक बेरोजगार हा कुठेतरी त्या बेरोजगार झालेला आहे, रोजगार नाहीये, म्हणून हा रोजगार आज या ठिकाणी रोजगार मिळत नाही, म्हणून प्रत्येक तरुण, प्रत्येक वयोवृद्ध, प्रत्येक लेडीज रस्त्यावर उतरत आहे. हे रस्त्यावर उतरण्याचं कारण हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. आज या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे सारखा माणूस जर उपोषणाला बसतो आणि त्यांना लाखोचे लोक जर सपोर्ट करीत असेल, हाही शासनानं विचार केला पाहिजे. या महाराष्ट्रातला प्रत्येक जातीतला, प्रत्येक धर्मातला तरुण बेरोजगार झालेला आहे, त्याला कुठेतरी रोजगार मिळत नाही, म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा वणवा पेटलेला आहे. मी महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला एक विनंती करेन की बाबा तुम्ही सर्व जाती धर्माला योग्य न्याय द्या. जर हा धनगर समाज अनेक राज्यामध्ये जर धनगर म्हणून असेल तर या महाराष्ट्रामध्ये धनगर र म्हणजे काही लई मोठी गोष्ट नाहीये किंवा त्याच्यात काही करता येत नाही. ते तिकडे जर एसटी मध्ये असेल तर आपल्याही महाराष्ट्रामध्ये यांना एसटीत घालावं. जे प्रत्येक समाजाला प्रत्येक योग्य या सरकारनं न्याय द्यावा. कुठल्याही या महाराष्ट्रामध्ये हात जोडून कळकळीची विनंती आहे की गावगाड्यामध्ये माणूस माणसाला रामराम सुद्धा घालून नाही राहिला. प्रत्येक जाती धर्माचं घराला घर आहे, भीतीला भीत आहे, शेताला शेत आहे, बांधाला बांध आहे. हे जर प्रत्येक जातीचं असं जर प्रत्येक धर्माचं असं जर भांडण होत या महाराष्ट्रात झगडा होत राहिला तर कुठेतरी हा महाराष्ट्र आपला शाहू फुले आंबेडकर विचाराचा राहिलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, सर्व बहुजनांना समान न्याय दिला, म्हणून कुठेतरी आज आपला महाराष्ट्र काही वर्षापूर्वी गुन्हा गोविंदाने नांदत होता, पण आजची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता महाराष्ट्र कुठेतरी गुन्हा गोविंदाने नांदताना दिसत नाही. प्रत्येक धर्म, प्रत्येक जात एकमेकाशी लढायला अशी तयार झालेली आहे. हे का झालेली आहे याचं सरकारने आत्मपरीक्षण करावं, केंद्र सरकारने आत्मपरीक्षण करावं आणि आम्हासारख्या तरुणांना, बेरोजगारांना, शेतकरी वर्गांना कुठेतरी चांगल्या प्रकारे न्याय द्यावा आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून नांदवलं पाहिजे, हीच सरकारला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. मी गजानन ढाकणे, सरपंच, ग्रामपंचायत सोनदेवधारा.